दादा, दोन छत्रीचं पाकिट द्या.
छत्री म्हणजे?
छत्री, दोन छत्रीचं पाकिट द्या.
छत्री म्हणजे काय?
CONDOM. यार, छत्री नहीं मालूम मेरे भाई, कैसा है कैसा कैसा रेगुलर आता मैं, तुम शायद बदल गए अभी.
क्या ना भैया? ये बोले किती स्ट्रीप हो रहा? एक ही.
हा,
छत्रीचं पाकिट,
काय पाहिजे?
छत्रीचं पाकिट
CONDOM पाहिजे?
चांगलं आहे ना?
नाही नाही, चांगलंच आहे, उत्तम आहे.
मागच्या वेळेस हांडे साहेब फाटलं होतं ना.
नाही नाही नाही, फाटलं ना तर ते तुम्ही कुठेतरी त्याचा वेअर जे काही तुम्ही लावण्याचा प्रकार असेल ना, तो चुकीच्या पद्धतीने किंवा जास्त गडबडीने लावलं असेल.
नाही नाही, मी हे त्या याच्या पेटीच्या खाली ठेवलं होतं.
नाही नाही, अशा ठिकाणी नका ठेवू, सेफ जागेवर ठेवा ते, की जिथे तुम्ही त्याला ते त्याचं लुब्रिकेशन जर निघालं तर ते फाटणारच आहे. CONDOM आहे ते.
मला वाटलं बा हे काय कंपनी डाऊन असेल काही.
ते नाही नाही नाही, कंपनी वगैरे डाऊन नसते दादा.
मग ठेवायचं नेमकं मग कसं?
ते चांगल्या ठिकाणी ठेवा, थंड जागेत ठेवा आणि ड्राय जिथे असेल जागा त्या ठिकाणी ठेवा आणि लावताना गडबड करू नका.
घरात लहान लहान लेकरं पोरं पोरं बिरं असतात ना घरात, मग कसं?
हो दादा, पण उंच जागेवर ठेवा ना त्याला. थोडं सेफ्टी, हा सेफ्टीचाच पार्ट आहे ना, मग सेफ्टीच्या हिशोबानेच ठेवावं लागेल तुम्हाला. तुम्ही ज्या गोष्टी आपण तुम्ही प्रिझर्व करता ना, कुठेतरी लपवून ठेवता, दाबून टाकता आणि वेळेवर ते यूज करता, म्हणून ते फाटतं.
बरं, आता मी एकटा आलो तुमच्या दुकानात, तर याच्यात जवळपास एका दिवसाला येतात की तुमच्या जवळ राजा?
हो, हे तर रात्री 8 नंतर तर भरपूर 100 एक कस्टमर असतात माझ्याजवळ.
मग तुम्ही असं कंप्लेंट काही कोणाची आली नाही का अजून?
नाही नाही, कंप्लेंट म्हणजे ते लोक काय आता माहितीये का, त्याचा वापर कसा करावा हेच समजत नाही. त्याच्या अंदर ऍक्च्युली लिटरेचर असतं, ते कोणी वाचलच नाही, वाचत नाही. आणि CONDOMचा वापर हा नुसतं एक यूज म्हणून करू नये. CONDOM हे सेफ्टी प्रिकॉशन आहे, आपल्या स्वतःसाठी आहे आणि तिच्यासाठी सुद्धा आहे.
नाही नाही, मला ते मागच्या तुम्ही सांगितलं आता, पण आता माझं तेवढं असतं का काही नाही तेवढं, फक्त मला एवढं वाटेल की बा हे कंपनी आहे.
नाही नाही, असं.
आता मी अकोल्याच्या MIDC मध्ये आलेला आहो आणि MIDC मध्ये अकोल्याची MIDC फार मोठी MIDC आहे आणि याच्यामध्ये खूप दूरवरून नेहमी ट्रक चालक आणि हमाल लोक नेहमी सातत्याने काम करत असतात. 15-15 दिवस घराच्या बाहेर राहत असतात. आणि आपण उद्याच्या HIV दिवसाबद्दल यांच्याकडून काय काय यांना अवेअरनेस माहीत आहे त्या गोष्टीबद्दल की HIV कसा होतो, काय होतो, या सगळ्या गोष्टी आपण यांच्याकडून जाणून घेऊया. साहेबमध्ये फिरलो तर या विषयावर कोणी ना आपलं मत मांडत नाही, पण आता मला एक सांगा, जर माणसाला त्याच्या स्वतःच्या चुकीमध्ये म्हणजे एड्स ये डस असं नाही, आपण जातो म्हणून तो डसते तेव्हा होते एड्स, बरोबर आहे.
हा,
तर आता मला एक सांगा की HIV बद्दल, HIV नेमकं कसा कसा होतो याच्यावर तुम्हाला काय माहिती आहे?
बाहेर स्त्रीकडे गेल्याच्यानं जास्त होत.
अच्छा, मग त्याच्या वापरासाठी तर CONDOM वगैरे वापरले जातं ना,
CONDOM कसं आहे आता, आपापलं मग टायमावर जर भेटलं ठीक. काही काही असे भुकेले असतात की त्यांना वेळ बी नसते आणायला.
म्हणजे स्वतःचा जीव ते नंतर अशा बिमाऱ्या त्याच्या पाहत नाही, बरोबर आहे.
ते त्या टायमात तर कोणी पाहत नसते ना. हो
आणि तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही अनमॅरिड आहे ना, तर मग HIV अजून कोणकोणत्या कारणानुसार म्हणजे काय काय गोष्टींमुळे होते HIV?
जसं की आपण समजा कुठे कोणी कटिंगच्या दुकानमध्ये जात आहे, त्यांना दाढी करता वेळेस त्यांना जे ब्लेड लागतं ते दुसऱ्याला जर यूज केलं, त्याचं रक्त जातं, त्याच्यामुळे HIV होऊ शकतो.
हां, बर,
अशी माझी समस्या आहे.
बिलकुल अगदी बरोबर आहे. म्हणजे रक्ताचा एकामेकाचा संबंध आला की एड्स होऊ शकतो.
संबंध झाला
होऊ शकतो.
लोहा पिघळते की नाही, लोखंड पिघळते की नाही, बरोबर आहे.
हो
लोखंड पिघळते, ते CONDOM म्हणजे किती पातळ असते ते, ते फाटू शकत नाही का बा?
फाटू शकते.
मग ते आपण काळजी घेतली पाहिजे ना त्याची, बिलकुल घेतलीच पाहिजे की नाही.
हो.
घेतली पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे की आपण कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे घरात ठेवताना?
घरात ठेवताना त्याची व्यवस्थित ठेवून द्यावा, जसं त्याला दुसऱ्याचा हात बोट लागला नाही पाहिजे.
बरोबर, तिथं ऊन नसलं पाहिजे.
कोणाच्या
ऊन नसलं पाहिजे, ऊन ते खराब होते.
बरोबर
हां, त्यांना ते पिघलू शकते.
बरोबर, ते पिघळू शकते,
एक तर त्याला मालूम आहे काय, जर कंपनीच वापरायला पाहिजे मग.
कंपनीच वापरायला पाहिजे. म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्यांनी जे आपल्याला सांगितलं की CONDOM प्रति ते वापरायचं कसं हे त्यांना सगळ्यांना माहीत आहे.
आणि घरामध्ये जे दुसरे लोक असतात त्यांच्यापासून वाचून, लहान मुलापासून थोडं दूर ठेवून, हे असे दूर ठेवून काम करावं, म्हणजे ठेवायचं.
लहान मुलापासून दूर ठेवून आपण ठेवलं पाहिजे, म्हणजे वरच्या सज्जावर वगैरे पद्धतशीर एकदम ठेवायला पाहिजे, नाही पडलं पाहिजे.
हा हा, पद्धतशीर ठेवायचं की कोणाच्या हातात न पडलं पाहिजे, नाहीतर लहान मुलं बसतील फुगवत.
<laughs> एकदम विनोदी अंकल आहेत. आतापर्यंत तुम्ही बघितलं की आपण ग्रामीण भागामध्ये नाही गेलो ना, MIDC मध्ये गेलो, शहरी भागातल्या काही मेडिकल्समध्ये गेलो आणि आता आपण अशा एरियात जाणार आहे ज्या एरियामध्ये एकदम स्लम एरिया ज्याला आपण म्हणू त्या एरियात आपण जाणार आहे. तर जाऊया आपण सध्या आणि काही वेगळं भेटेल तुम्हाला तिथे. तर तुम्ही एकदम म्हणजे काय घराचं काम बांधकाम वगैरे चालू आहे.
काम चालू आहे ना, काम करू राहिलो.
उद्या एड्स दिवस आहे, म्हणजे माहीत आहे एड्स 1 DECEMBER म्हणजे एड्स दिवस आहे.
माहीत आहे. एक दिवशी.
म्हणजे आपण काळजी वगैरे घेत असता तुम्ही, काळजी सगळ्या गोष्टी, शिक्षण वगैरे आहे, भले आपण स्लम एरियामध्ये समजा राहतो.
वा वा, भरपूर. हो. शिक्षण आहे ना. हो
बरं मला एक सांगा, तुम्ही CONDOM तर विकत घेतला असेल ना आपल्या दुकानातून मेडिकलमधून समजा, मग आता हे मी CONDOM चं पॉकेट समजा मेडिकलमधून मी तुम्हाला दिलं, घ्या ना घ्या ना, लाजू नका हो, लाजू नका.
हो हो हो, मेडिकलमध्ये. हो. नाही नाही नाही, लाजायचं काही काम नाही.
आणि आता हे मेडिकलमध्ये तुम्ही आले म्हणून मागितलं आणि तुम्ही घेऊन जाता, पण आता हे घरी तुम्ही घेऊन जाणार तर कसं घेऊन जाता मग?
असं मेडिकलमधून घेतो आणि खिशात ठेवतो.
हां, कोणत्या समोरच्या का मागच्या?
नाही, कोणत्याही मागच्या पुढच्या समजा जे मागच्या मागच्या पाकिट
मागच्या ज्या खिशात पाकिट असते, हां पाकिट असते, हां. मग गाडीनं टू व्हीलर की ॲटोतनी बसून येतात.
ॲटोतनी बसून येतो.
मग समजा हे मागच्या खिशात आहे तर मग आले समजा बसले तुम्ही मागच्या खिशात ठेवून बसले, मग घरी येता, मग घरी आल्यावर कुठे ठेवता?
हो. अशा चोरीच्या ठिकाणी ठेवून द्यायचं, जिथे पोरं वगैरे जात नाही.
म्हणजे पोरं वगैरे येतात चोरीच्या ठिकाण म्हणजे कुठे सज्जा का?
सज्जा गादीखाली कुठेही.
मग त्या गादीखाली जर वजन आपलं आहे तर तो खराब होऊ शकते ना ते.
हो.
म्हणजे आपण जे काळजी घ्यायसाठी हे वापरतो तर ते तुम्हाला वाटत नाही का बा की खराब होईल म्हणून असं वाटत नाही?
खराब होते.
होईल की नाही? अनुभव आला का कधी?
हो, खराब होते, लूज होते त्यानं,
खराब होतो, लूज होतो, कधी फाटून जाते.
फाटून जाते.
मग आता तुम्ही नेक्स्ट टाइम मग मागच्या खिशात आणि असे कपाटा कुपाटाच्या खाली वगैरे ठेवसाल का?
अरे लेकराच्या हाती नाही पडलं पाहिजे ना ते.
मग ते तशी जागा आपल्याला करावं लागेल ना घरात.
हो, व्यवस्थित जागा.
पण त्याच्यावर जर वजन तुम्ही ठेवू राहिले तर मग ते खराब झालं तर मग विषय लक्ष खराब
नाही, असं ठेवत नाही, पण नंतर पडलं तर वजन तसं हाताने नाही ठेवत समजा, पडू शकते, पडते, येते येते.
हाताने, पण पडू शकते की नाही यार, घर म्हटल्यावर तर पडणार नाही.
अविवाहितपेक्षा अविवाहित जास्त वापरतात, ह्याचा वापर करतात.
यांचं म्हणणं आहे की लग्न झालेल्या दाम्पत्यांपेक्षा जास्त हे युवक वापरतात जे अनमॅरिड आहेत. बरोबर आहे.
बरोबर आहे.
मित्रा, कोणत्या वर्गात आहेस तू?
12वीला.
12वीला. आता मला एक सांग, उद्या जागतिक HIV दिवस आहे, बरोबर आहे? तर त्या एड्स बद्दल नेमकं एड्स कोणकोणत्या गोष्टींमुळे होते आणि काय काय केल्याने एड्स होते?
नाही हो, या गोष्टीबद्दल मी बोलत नाही हो.
अरे कोण तू कोणत्या वर्गात आहेस तू?
12वीला.
12वीत असल्यावर बोलत नाही तू. 18 वर्षाचा आहेस ना तू, तरी बोलत नाही.
नाही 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 नाही, चाललो बाबा मी, या विषयावर नाही बोल.
अरे अरे थांब ना. अरे हा बघा, हा 12वीचा विद्यार्थी होता आणि 12वी सायन्सचा जर तो विद्यार्थी असेल तर त्याला 11, 12, 13 असं काहीतरी कोणता चॅप्टर आहे झुलॉजीचा, ज्यामध्ये फिमेल रिप्रोडक्शन सिस्टीम आणि मेल रिप्रोडक्शन शिकवली जाते. आता उद्या जर भविष्यात झुलॉजीच्या पेपरमध्ये, 12वीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये जर समजा नेमकं फिमेल रिप्रोडक्शन सिस्टम जर त्याला विचारली, हा तिथून फोन करू शकते का बाबा घरी की घरच्यांना विचारतो हा प्रश्न लिहू का नाही? काय मला भारती विषय एकदम यार. आपली CONDOMची जी वस्तू आहे ना, ही बऱ्याच पानटपरांवरही मिळते. आता आपण साधी बाधी पानटपरी दिसत आहे, आपण तिथं जरा विचारू. CONDOMचं पाकिट आहे का? काऊन? हा, काऊन शरम वाटते का तुम्हाला? खरं सांगा, खरं सांगा, शरम वाटते का? काऊन? बाकीच्या ते पानटपऱ्यात तिकडे CONDOMचे पाकिट एकही नाही, गिरेक नाही कोणी, काहीच नाही. बरं, कोणी ठेवलं तर पाहिजे, पण CONDOM ठेवून बा धंदा पाणी होत नाही. यांच्या पानटपरीमध्ये CONDOM भेटत नाही. नमस्कार, मी RJ Gaurav. नेहमी काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आज आहे जागतिक HIV म्हणजे जागतिक एड्स दिवस. याबद्दल बरंच असं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलं. 12वीच्या विद्यार्थ्याने काय म्हटलं ते मी तुम्हाला सांगितलं, मेडिकलवाल्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आणि मेडिकलमधून जेव्हा CONDOM मी विकत घेतलं तेव्हाही तुम्ही फुटेज तो बघितला. आता एकंदरीत बघा, फार असा विषय आहे की HIVला धरून जेव्हा मी MIDCच्या त्या ट्रक ट्रान्सपोर्टजवळ आणि स्लम एरियामध्ये या भागामध्ये जेव्हा गेलो ना, तेव्हा प्रतिक्रिया देताना मला लोक असे भीत होते, बोलत नव्हते या विषयावर. पण मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना मी जेव्हा विचारलं की CONDOM घेताना तुम्ही कशा प्रकारे CONDOM घेतलं पाहिजे आणि घरामध्ये कशा प्रकारे ते ठेवलं पाहिजे, एक दोनदा असा उदाहरण आलं मला की माझे काही ट्रॅव्हलिंग करताना मित्र झाले, त्यांनी असं सांगितलं की बऱ्याच NGO ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये HIV ग्रस्त मुलांसाठी, बायकांसाठी, पुरुषांसाठी चांगलं काम करतायत, पण त्यांचं ते योग्य काम आहे. आणि एक दोनदा तर अशी गोष्ट आलेली आहे की बरेच लोकांचं असं म्हणणंही आहे आणि जगजाहीर अशी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त जगामध्ये विवाहित पुरुष CONDOM न वापरता अविवाहित पुरुष ते CONDOM वापरतात. हाही एक विषय चिंतनाचा आहे. पण आता याही विषयाला आपण थोडं साईडला ठेवूया. आज जागतिक HIV दिवस आहे. आपण स्वतःच्या जीवनासोबत खेळ करू नका कुठल्याच प्रकारचा. त्याचबरोबर योग्य ती काळजी घ्या. बऱ्याच गोष्टी अशा असतात की निष्पाप जीवांनाही HIV ग्रस्त व्हावं लागतं. त्यांच्या संगोपनाच्या काही गोष्टी आहेत. ह्या सगळ्या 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 मॅक्झिमम मी डिटेल ते HIV दिवसाबद्दल आणि एड्सबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही. पण मला एवढं सांगायचं आहे की मित्रांनो, जर तुम्ही HIV हा फक्त शारीरिक संबंधाने होत असेल तर हाही तुमचा गैरसमज तुम्ही काढून टाका, पण CONDOMचा वापर नक्की काळजीपूर्वक करा. कारण बघा, बऱ्याच महिलांना गुप्तांगाचे काही आजार असतात आणि महिलांचा तो भाग आतमध्ये असल्यामुळे अस्वच्छतेमुळे बऱ्याच पुरुषांनाही वेगवेगळ्या संसर्गजन्य आजारांना सामोरं जावं लागतं. त्यासाठी तुम्ही एकदम काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टीची, बरोबर. आणि अजून असं म्हणायचं आहे मला की अशा या गोष्टींना भेऊ नका हो, आणि HIV ग्रस्त जितकेही लोक आहेत ना त्यांनाही असं निग्लेक्ट करू नका. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक कोणाला वाटत नसते की आपणही लवकर गेलं पाहिजे. म्हणून आपलं एकदम चांगल्या प्रकारे काळजी घ्या. नवीन लुक, हो हो माहिती आहे नवीन लुक आहे, विचाराने सेम तेच आहे, पण लुक वगैरे काय पटलं असेल तर लाईक करा आणि आवडलं असेल तर नक्की शेअर करा. माझं फेसबुक पेज आहे RJ Gaurav या नावाने, त्याच्यावरही लाईक करा. यूट्यूब चॅनल आहे Rjgauravvenu या नावाने, ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची ती घंटी दाबा नक्की. आणि ॲग्रिकॉस सबका बॉस, त्याचबरोबर संयम पाळा, एड्स टाळा. Thank you.